कामगार आयुक्त कार्यालयामध्ये समिट प्रकरणावर कारवाई सुरू असताना बहात्तर तासांच्या बेकायदा संपावर जाणाऱ्या सात वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीविरुद्ध महावितरणकडून मुंबई औद्योगिक न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. त्यावर शुक्रवारी झालेल्या सुनावणी दरम्यान संयुक्त कृती समितीनं संपातून चोवीस तासानंतर माघार घेत जाहीर केलंय. दरम्यान गेल्या दीड दिवसांच्या संपकाळामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये बासष्ट पॉईंट छप्पन्न टक्के अभियंते, अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयामध्ये उपस्थित होते, तर सदोतीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान संपाची नोटीस मिळताच औद्योगिक विवाद अधिनियम अंतर्गत मुंबई येथील कामगार आयुक्त कार्यालयामध्ये समेटासाठी महावितरणाकडून प्रकरण दाखल करण्यात आलं होतं. समेट प्रकरणावर कारवाई सुरू असताना संप करता येत नाही अशा कायद्यात तरतुदी आहेत. तसेच वीज ही अत्यावश्यक सेवा आहे आणि राज्यामध्ये महाराष्ट्रात अत्यावश्यक सेवा परीक्षक अधिनियम लागू असल्यानं हा संप करू नये असं आवाहन महावितरण व्यवस्थापकाकडून करण्यात आलं होतं. मात्र समेट प्रकरणावर कारवाई सुरू असताना संयुक्त कृती समितीनं गुरुवारी संपाला सुरुवात केली. त्यामुळे हा बेकायदा संपाविरुद्ध औद्योगिक न्यायालयामध्ये महावितरणानं याचिका दाखल केली. ही याचिका दाखल करून घेत न्यायालयानं कृती समितीला नोटीस बजावली. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी दहा तारखेला सकाळी न्यायालयामध्ये याचिकेवर सुनावणी झाल्यानंतर संयुक्त कृती समितीनं हा संप चोवीस तासानंतर मागे घेत असल्याचं जाहीर केलं.